दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज किती छान वाटतंय ना की या दिवाळीच्या शुभप्रसंगी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर या कलियुगाच्या काळामध्ये माणुसकी पाहायला भेटत नाही, परंतु तीच माणुसकी पवार सरांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. ज्या माणसाच्या हृदयात खरी माणुसकी असते ना, त्याच्या मनात सतत हाच विचार चालू असतो की मला जे दुःख आहे ना ते कोणाच्या वाट्याला येऊ नये आणि मला जे सुख आहे ना ते सर्वांच्या वाट्याला यावं. खरं तर जो जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जो दुसऱ्यासाठी धडपडत असतो ना, तो जीवनामध्ये यशस्वी होत असतो. बघा, जगात दोन पद्धतीची लोक राहतात, एक कृतज्ञ आणि दोन कृतघ्न. बघायला गेलं तर दोन्ही शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा. तर आपल्याला कृतज्ञ बघायचं आहे. आपण कृतज्ञ बघायचं आहे, ज्यांच्यामुळे आपण आयुष्यात काहीतरी बनणार आहोत, ज्यांच्यामुळे आपण पुढे खूप मोठं काहीतरी काम करणार आहोत, त्यांच्याप्रती आपण कृतज्ञ असलंच पाहिजे. आणि आपण पवार सरांबद्दल कृतज्ञ असलंच पाहिजे. पवार सरांची अपेक्षा काय आहे की मी ज्यांना मदत करत आहे किंवा ज्यांना शिक्षण भेटत आहे त्यांनी या शिक्षणाचा वापर करून काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे, यांनी काहीतरी चांगल्या पदावर गेलं पाहिजे. तेव्हा पवार सर गर्वाने सांगतील की हा माझा विद्यार्थी आहे. आणि समजा आपल्याला हे करताच नाही आलं तर आपण एक काम तर नक्कीच करू शकतो, ते म्हणजे आपण देशाचे सुजाण नागरिक तर नक्कीच होऊ शकतो. आणि ते आपल्याला करायचे. आपल्याला काय वैदिक काळासारखं एकलव्यसारखं सरांना गुरुदक्षिणा म्हणून अंगठा भेट देऊन जायचं नाही. आपल्याला अर्जुन बनायचे, अर्जुन देशासाठी लढणारा अर्जुन, धर्मासाठी लढणारा अर्जुन. आणि हीच खरी पवार सरांबद्दल असणारी कृतज्ञता असेल. खरं तर जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे एक गुण महत्त्वाचा आहे, एक प्रभावी गुण असणं महत्त्वाचं आहे. तो गुण म्हणजे चिकाटी. जर आपल्यामध्ये चिकाटी असेल तर सततचा सातत्यपणा आपल्यामध्ये चिकाटी निर्माण करतो आणि हा चिकाटी आपल्याला इतका चिवट बनवतो, इतका चिवट बनवतो की जोपर्यंत आपले ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण माघार घेत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं आहे हे. खरं तर सिंधुताई सपकाळ नी काय छान म्हटलंय की, सर सॉरी.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजून तिचं.